सभापती महोदया, माननीय मंत्री महोदयांनी महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या संदर्भातलं जे सुधारणा विधेयक मांडलंय त्यावर फक्त एक दोन मिनिटं मी सूचना करतो. तेवीस चोवीसचं तेवीसचा जो कर आहे तोच चोवीस मध्ये लागू करावा आणि वटहुकमाचं कायद्यात रूपांतर करावं एवढ्यापुरतंच हे बिल आहे. पण मालमत्ता कराच्या संदर्भामध्ये जी वस्तुस्थिती मान्य सचिनभाऊ अहिर आणि सुनील शिंदे यांनी मांडली ती खरी आहे. त्यात होणारा जो त्रास आहे मुंबईकरांना तो तुम्ही कसा वाचवणार आहात? निवडणूक जवळ आहे त्यासाठी तुम्ही हे करताय, पण तो त्रास कसा वाचवणार हा एक पहिला भाग. दुसरा भाग की या मालमत्ता कराच्या संदर्भामध्ये मी मागच्या अधिवेशनामध्ये विशेष करून शिक्षण संस्थांच्या संदर्भामध्ये लक्षवेधी मांडली होती आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आता जे प्रभारी मंत्री आहेत उदय सामंत साहेब त्यांनीच उत्तर दिलं होतं, लेखी उत्तर दिलं होतं आणि तोंडी आपण उत्तर दिलं होतं की धर्मादाय आयुक्ताच्या कडे जे रजिस्टर्ड आहेत, नोंदणीकृत आहेत, अशा सगळ्या शिक्षण संस्थांना, अशा सगळ्या धर्मादाय संस्थांना मालमत्ता करातून मुंबईच्या सूट आहे. पण प्रत्यक्ष याची अंमलबजावणी होत नाही, उलट लाखो रुपये त्यांच्याकडनं वसूल केले जातात आणि काही संस्थांनी जर दाखवून दिलं तर मग मग सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण स्वच्छ उत्तर दिलं होतं, माननीय मुख्यमंत्र्यांनी लेखी उत्तर दिलंय की ही सूट आहे आणि ती दिली जाईल. मी त्यावर दोनदा आपण उत्तर दिलंय दोन अधिवेशनामध्ये लागोपाठ. या संदर्भात महापालिकेला कळवलं गेलं पाहिजे, परंतु शासनाकडून अद्याप प्रशासनाकडून महापालिकेकडे कोणतंही कम्युनिकेशन झालेलं नाही. नंबर एक, आपण स्वतः उत्तर दिलं होतं की येत्या पंधरा दिवसात, मागच्या अधिवेशनाच्या मी उत्तर सांगत आहे, पंधरा दिवसाच्या आत अधिवेशन संपल्याबरोबर बैठक होणार आहे. दुसरं अधिवेशन आलं, मध्ये विशेष अधिवेशन झालं, अजूनही बैठक झाली नाही. आता आपल्याला वेळ मिळेल याची खात्री नाही, पण माझी आपल्याला विनंती आहे की माननीय आयुक्तांनी त्यांच्या स्तरावरती ही बैठक घ्यावी आणि याची अंमलबजावणी जे तुम्ही आश्वासन दिलं आहे आणि जी कायद्यात तरतूद आहे त्या कायद्याचं अनुपालन झालं पाहिजे हे त्यांना सांगावं लागेल. आणि संस्था कोणत्याही असोत, सरसकट सगळ्या संस्थांना माफी आहे, ती त्यांना मिळाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आपण हे त्यांना आदेश द्याल का, एवढीच एक माझी सूचना आहे. आणि या संस्थांना महापालिका वॉटर टॅक्समध्ये सूट देत नाही, बाकीच्या गोष्टी सूट देत नाही, ती पण त्यांनी दिली पाहिजे, ते त्यांना सांगाल का, एवढाच माझा प्रश्न.
आजच आजच आयुक्तांना याच सभागृहातनं निर्देश दिले तसे त्यांनी समजावं, त्यांनी तातडीनं बैठक घ्यावी आणि तुमचा प्रश्न मार्गी लावावा.